जय जिनेंद्र सगळ्यांना. आज आपण उपवासासाठी शेंगदाणा बर्फी कशी करायची ती बघत आहोत. रेसिपी एकदम मस्त होणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. यासाठी एक कप शेंगदाणे घेतले, छान मध्यम गॅसवर खम खरपूस असे भाजून घ्यायचे. सतत ढवळत राहून भाजायचे, म्हणजे सगळीकडे एकसारखे भाज भाजले जातात. भाजताना सतत ढवळायचं म्हणजे छान असे खरपूस भाजून तयार होतात. साल निघ निघतंय की नाही ते चेक करायचं, नाही तर अजून पुन्हा भाजून घ्यायचं. आता इथं साल काढण्यासाठी एका नॅपकिनवर शेंगदाणे घेतले घेतलेले भाजलेले, हे असे गरम गरमच घ्यायचे म्हणजे लवकर साल काढून तयार होतात. या प्रकारे शेंगदाणे नॅपकिनमध्ये घेतले की मस्त असे सगळे साल काढून शेंगदाणे असे तयार होतात. चाळून घ्यायचे. नक्की करून बघा ही प्रोसेस. याचा कूट तयार करून घेतला. शेंगदाणे खाण्याचे अनेक फायदे आहेत. त्यामध्ये प्रथिने भरपूर प्रमाणात आहेत, तसेच निरोगी चरबी, जीवनसत्वे आणि खनिजांचे चांगले स्रोत आहे शेंगदाण्यामध्ये. शेंगदाणा हृदयविकारासाठी तसेच वजन कमी करण्यासाठी आणि रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. पचन सुधारण्यासाठी, त्या प्र त्याबरोबरच हाडे मजबूत करण्यासाठी, रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी, त्वचा आणि केसांसाठी उपयोग अत्यंत उपयोगी आहे. त्याबरोबरच शेंगदाण्यामुळे आपली ऊर्जाही वाढते. या इथं साखरेचा पाक तयार करून घेतला. हा एकतारी पाक आहे, त्यामुळे वडी छान तयार होते. आता हा तयार कूट आपण यामध्ये घेतला आहे. एकदम लवकर ही प्रोसेस करायची. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. फार पटकन ही प्रोसेस करावं लागते. याप्रमाणे सतत ढवळत मस्त असं एक पॅन सोडू लागलं हे की समजायचं की आपलं बॅटर तयार आहे वडी करण्यासाठी. याप्रमाणे हे पहा, इथं आता हे पॅन सोडू लागला आहे म्हणजे आपलं बॅटर तयार आहे. आता हे तूप लावलेल्या एखाद्या साच्यामध्ये किंवा प्लेटमध्ये आपण काढून घ्यायचं आणि मस्त वाटीने याला एकसारखं करायचं आहे आणि पाहिजे तो आकार तुम्ही वडीला देऊ शकता याप्रमाणे. इथं तयार आहे. एन्जॉय. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.